तर नमस्कार सगळ्यांना आज नेहाच्या रेसिपीमध्ये मी आली म्हणजे
मी पण आली.
मी योगित आली योगिता.
मी चॅनलचं नाव घेतलं बरं का नाहीतर लोक कमेंटला बरोबर चालू होईल की नेहा म्हणली नेहा म्हणली.
मी पण आ- मी पण आली.
तर मी माझ्या ताईला ताईच म्हणत असते. तर अं, आम्ही करायला आज बघा उडदाचं पापड.
हा.
मग ते दावावं म्हणलं मस्तपैकी. मग ताईनं घेतलं आता पीठ मस्तपैकी मसाला टाकायचा मळायचं कचा कचा त्याला आणि पटापटा.
मग काय तर. लाटायचं पटापटा.
घालायच्या पटापटा.
आज हम पापड बेलने वाले है.
आम्ही का नाही पापड बेलनेवाले.
तर ही भूत कसं दिसते बघा लग्नाहून आला व आल्या आल्या म्हणलं आता झोपण्यापेक्षा आपलं बसून बसून पापड लाटूया.
हा. झोपलं की झोपलंच असं होतंय लगेच.
आणि आमच्या सासूबाई आहेत ते बरं का तिकडं त्यांचं चालू आहे डाळी भाजायला.
मिरच्या मिरच्या भाजून खायला लागली.
सांडगा करायचं सांडगा.
सांडगं करायचे तर म्हणून.
ते पडलं असं करून खायचं असतं.
आयो. ई.
तर सांडगं म्हणचाला आधीच केले तर तर अजून करायचे तर.
हा.
आपली फॅमिली बहुत मोठी आहे इसकी वजह से.
एक दीड किलोच केलं आणखीन एक किलोचे करायचे आणखीन.
हा तर चला आता आपण पहिला पापडाचं बघूया काय काय कशी कशी प्रोसेस.
हा.
तर चला टाकून घ्या मसाला आहे. आता हे आपलं एक किलोचं पीठ आहे मग एक किलोच्या पिठाला शंभर ग्रॅमचा मसाला.
हा.
कसला मसाला सांगा की सगळं मीच सांगू
आणि हे आज तुझ्याकडे दिलंय मी कंचरट सगळं.
जर ही मसाला आहे बघा अं,
पापड.
चिकन मसाला.
पापड मसाला आहे पापड मसाला.
हिंगयुक्त रामबंधू पापड मसाला.
ह्याच्यात काय हिंग बिंग टाकायची गरज नाही.
हा टाकायची गरज
ताईने आणले हिंगची बाटली पण मी टाकू देणार नाही.
हा टाक नाही कॅन्सल कॅन्सल हिंग टाकायचं कॅन्सल.
चिकन मसाला.
ह्याच्यात मीठ सुद्धा टाकायची गरज नाही.
हा मीठ पण टाकायची गरज नाही.
सगळं आहे ह्याच्यात.
आणि हिंग पण टाकायचं गरज नाही.
त्याला छान असं आपण
चला मस्तपैकी आता कालवून घ्या परत पाणी टाकून लागल तसं तिंबूया.
हा. जर
हां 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 काय कुणाला?
जर कुणाला पापड बनवायचे असेल नाही नाही.
तर नाही आता इकडे या.
माझी रेसिपी बघून करा माझ्याकडे येऊ नका.
अहो घेतली असती की ऑर्डर.
हम्म, आपण दोघी घेऊ. उन्हाळ्याची ऑर्डर कोणाला पापड बनवायचा असेल योगी
हे तर हाय हेच करताना नाकी नऊ येतेले आता.
आता पहिल्यांदाच बनवायला लागलो आम्ही पापड बर का.
हा आम्ही एकदा बनवलं होतं पण जाड जाड झालतं आमच्याकडनं. बघू आता नाही आता कसं करते त्या. त्यांच्याकडे आहे सगळं. आमच्याकडे काय सुद्धा नाही.
मळून घेऊया आपण आता हे.
हा बर बर.
केलं का आता तर?
हं, केलं हा.
हा. तर मैत्रिणीनो मग आता ना दहा मिनिटं आमचे गेले असेच वाया.
वाया.
तर आता ही पीठ आम्ही मळून घेतले बघा उडदाच्या पापडाचं. पहिल्यांदाच करायला लागले असला सुरगुडा. तर बघू आता पापड कसे होते काय. ही लई चिटक
चांगलं मळ चांगलं मळ मऊ मऊ चांगलं. येत नाही ना जात नाही.
अगं ती अगं ती चिटकाच लागले काय करू याला? त्याला बी लावू शकत नाही.
मला लावू नको करायला सांगते या.
नाही नाही तुला करायला लावत नाही.
हां. मला सांडगं करायला लावलंय गोड बोलून गोड बोलून. हा, आता पापड बी लावली करायला.
असू दे घ्या ग कर काय होतंय तेव्हा त्याला?
पहिल्यांदा करायला लागली ना. हां आता उद्याच्याला पीठ शिजवताना काय करते काय माहिती आता.
हा पहिल्यांदा करायला. तू कशाला आहे? तू कशाला आई कशाला आहे सांगा बरं. आई न करू लागायचं असते का नाही लेकीला?
करू लागायचं असतं हा.
हा सगळ्यांनी मिळून करायचं. तर चला.
आता उद्या बी काय सांगतो सांगू शकत नाही तुझं.
सगळं मगाच मला बघावं लागतं ना सगळं.
तुला तुलाच बघायला लावणार आहे सगळं.
हां.
तर आता का नाही आपण पीठ मळून तर झालंय. आता दहा मिनिटं का नाही आपण ह्याला भिजत ठेवूया आणि त्याच्यानंतर ना पापड लाटायला घेऊया. बघू आता कसे पापड होतात ते.
सुरुवात करूया.
हा चला. आता ए चला रे चला.
चला कुठे चला? लग्न झालं सगळ्याचं झालं.
पापड लाट पापड लाटायला चला. बघा मी केला तयार आहे का पापड? बघा.
येतं येतं मला वाटलं येत नाही.
बघा आणि आई म्हणती लेकीला पापड येते का नाही? पण माझा काय प्रश्न नाही पण सासूबाई म्हणणार
होत
गोळा दे अगं दे की गोळा
तुझ्या आईनं काही शिकवलं का नाही तुला? हा प्रश्न सगळीकडे असतोय. बरोबर आहे का नाही? तर चला हो का असे छान छान पापड आम्ही लाटणार आहे आणि इकडं ठेवणार आहे. काय करायला? वाळायला. हे आमचं भेड्या इकडं आहे का?
बघ तुम्ही कसं बोलते ती.
हा कसं बोलते ती बघते ते. डिझाईन डिझाईन चालू आहे.
कुठं उमटतच नाही ना.
नाही उमटत चिटकते.
ते फक्त.
अगे पोरे पापड फाडला.
पळपुट तुम्ही घेतलाय द्या इकडं पळपुट.
फाडला ते पापड नीट कर.
ती पाट आहे पळ पळपुट कशासाठी असते?
तर चला असे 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 पापड आपल्याला लाटून घ्यायचे सगळे.
इथं पळपुट घेऊन बसल्या त्या मस्तपैकी.
आणि निम्मे पापड लाटून झाल्यावर तुम्हाला दाखवते. तोपर्यंत ब्रेक के बाद.
पळपुट घेतले त्या दुसऱ्याला पाट दिले त्या फाटला की तुटला की मोडला की.
हे आमचं काय असं चालू राहणार आहे. तुम्ही हा तुम्ही व्हिडिओ
मी बोलायला ऐकत नाही.
त्याच्यावर
कंटिन्यू बघत राहा.
मला ऐकत नाही. जाऊ दे आता.
तर झालं बघा एकदाच पापड आमचं.
बाबा उडालं सगळं पीठ चिमलेलं.
संपलं. अगं, अगं, अगं. पोरगी. हा हा बस बस.
सगळे काय मुंक
हा. तर ही दोन पापड आहे ती बघा. हा बसा बसा. तुम्ही पण बसा खाली.
इथं का इथं काय बुळकुंड बुळकुंड आणि हे पापड इकडे छ- इकडे मोठं बुळकुंड आणि इकडे छोटी पापडी
हा ही ही बारका बुरकुंडा आणि ही मोठा बुरकुंडा. अरे पापडी.
वरचं लाटून झालेलं आहे सगळं.
झोपेत ना उठून. हा आणि तिकडं.
फक्त आता हे वाळवायचं.
हे छोटं बुळकुंड ही मोठी
थांब
वाळतो वाट बघायची.
पापडी
शिवानी दोन मिनिटं आईला सांगू दे. हा सांगा.
वाळतो वाट बघायचं तळून खायला.
आता एका किलोचं पापड बघा आता मोजलं नाही तर.
भाजून खायचं तळून नाही खायचं हा.
भाजूनच खायचं पण एक किलोचं पापड आम्ही मोठं बारकं मोठं बारकं केलंय.
हा.
आता किती झाले ते?
एकसारखं केलं नाही का रुको तर मांडायचं नाही.
हा पण नाही एक वा वा वा.
हे मी बघा किती मोठा पापड केला. धरा मग ही धरा आत्या.
पण कसं आहे एक किलोच्या पापडामध्ये काहीतरी शंभर पापड होते बघा.
हा.
आणि आता आमचे किती झाले ते माहीत नाही आम्ही मोजले नाही ते आता. पण असतील.
पन्नाशे.
पन्नासच्या पुढं असतील पन्नास साठ असतील. कसं आहे चौघींचा हात आहे आता एकसारखे तर होणार नाही ती बरोबर आहे. पण झालेत तर आता कसे झालेत आमचे पापड का नाही नक्की कमेंट करून सांगा आता.
चुमा पाहिजे का आपलं?
आणि आता लगेचच थोड्या वेळानं संध्याकाळी आम्ही सांडगं करायला घेणार आहे. बाकीचं अगोदर एक दीड किलोचं केलंय.
वाक्य.
आणखीन आम्हाला एक किलोचं करायचं ते.
तर आता आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा.
मी वाचते थांबा की वाचते बोलू द्या
थांब की. योगिता मोजते पापड थांबा योग्य मोजून झाल्यावर तुम्हाला सांगते आता किती झाले ते ते.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
मोजला आम्ही लगेचच बरं का.
हा
अठ्ठ्याऐंशी पापड
कन्फ्युज व्हायला नको.
म्हणजे शंभर होत्यातच पण आता चिवून काय आमच्याकडून काय जाड बारीक पातळ त्यामुळं
अठ्ठ्याऐंशी झाले ते. असं थोडं जाड थोडं पातळ. ते कसं गोळ्यावर असते. गोळे एका साईजचे ठेवले ना.
नाही पण पातळ झाले ते गेल्या वर्षी काय केलं जाडची जाड पापड झालत तळल्यावर असं दाताखाली ही व्हायचं
हा. तो असं चांगलं लागत नव्हतं काय?
मग काय ही पातळ पातळ छान झालं पिठात फरक असतंय व पीठ जाड पीठ असं मग स्टेशनला इथं येऊन वर्ष झालं
हा. कसं असं घट्ट मळलं होतं काय?
हम्म त्यामुळं ती लाटायला जड गेलं का
हा. आता झालेत बघा छान छान पापड आमचे. तर आता पुढची रेसिपी बघायची असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा काय?
हा आम्ही उन्हाळी कामले काय काय करायला लागलो
आणि ह्या ह्या पोलीच्या पापडाला ह्या पोलीच्या पापडाला पण लाईक करा
हा. हा पापडाला बी लाईक करा.
कुठल्या पोरीच्या
ह्या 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 पुरीच्या.
या
तुमच्या तुम्हाला म्हणते ती
नाही.
ह्या म्हणली हा.
मला का? बर बर लाईक करा पापडाला आमच्या.
इकडं
तर चला मग आता.
ह्या पोलीच्या पापडाला पण लाईक करा
हा चला बाय.
बाय.